नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, वास्तुशास्त्राचे आपल्या जीवनात फार महत्त्व आहे. बांधकाम करताना वास्तुशास्त्राचा विचार नक्कीच केला जातो, कारण घरातील प्रत्येक वस्तू जर योग्य दिशेला असेल तर त्याचे शुभ परिणाम आपल्याला दिसायला मिळतात, परंतु जर वस्तू योग्य दिशेला नसतील तर त्याचे वाईट परिणाम दिसतात. वास्तुशास्त्रात पाण्याची, देवदेवतेची ह्यांची प्रत्येकाची जागा निश्चित केली गेलेली आहे. आपण जर पाण्याच्या ठिकाणी अग्नी आणि अग्नीच्या ठिकाणी पाणी अशी जर योजना केली तर आपल्याला ह्याची अशुभ फळेच मिळतात. वास्तूमध्ये वास्तुपुरुष असतो आणि त्याचे पाय हे नैऋत्य दिशेला असतात, तर डोके हे ईशान्य दिशेला असतात. त्याचप्रमाणे आपल्या आपल्या घराची रचना करावी लागते. आपण बांधकाम करताना आपल्या घरातील बाकीच्या इतर गोष्टींकडे लक्ष देतो, परंतु घरात पाण्याची दिशा कोणती, पिण्याचे पाणी कोणत्या दिशेला असावे आणि सांडपाणी कोणत्या दिशेला सोडावे, पाण्याची साठवण कोणत्या दिशेला ठेवावे ह्या गोष्टींकडे आपण सहसा इतके लक्ष देत नाही आणि मग आपल्या अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. बहुतेक वेळा पाण्याची संबंधी वास्तुदोषामुळे घरात दारिद्र्य देखील येते. घरातील गृहिणी ही सतत कोणत्या ना कोणत्या कारणांनी आजारी पडते, आरोग्याच्या तक्रारींशी पीडित असते, नेहमी आजारी पडतात. म्हणून घरातील पाण्याची दिशा योग्य असणे फार आवश्यक आहे. चला तर मग जाणून घेऊयात वास्तुशास्त्राप्रमाणे पाण्याची योग्य दिशा कोणती आहे ती. तर वास्तुशास्त्रानुसार छतावरील टाकी ईशान्य, नैऋत्य आणि आग्नेय ह्या दिशेला चुकूनही ठेवू नये. वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरातील सांडपाणी शक्यतो ईशान्य दिशेने बाहेर पडेल अशी वास्तूंची बांधणी असावी. घरातील पिण्याचे पाणी हे पूर्व दिशेला असावे. पिण्याच्या पाण्याचे भांडे हे स्वयंपाकघराच्या उत्तर पूर्व किंवा पूर्व दिशेला भरून ठेवावे. घरातील पिण्याचे पाणी जर योग्य दिशेला भरून ठेवलेले असेल तर कुटुंबातील सर्व सदस्यांचे आरोग्य चांगले राहते आणि सुख समृद्धी नांदते.
घरातील कोणत्याही दिशेला पाणी जर नळातून टपकत असेल तर ते लगेच दुरुस्त करावे, कारण पाणी ही एक संपत्तीच आहे आणि अशा प्रकारे जर पाणी वाया जात असेल तर आपल्या घरातील संपत्ती देखील थोडी थोडी कमी होते आणि मग दारिद्र्य येऊ शकते. म्हणून आपण असे वाहणारे पाणी तात्काळ नीट करून घ्यावे. तर मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला? आवडला असेल तर एक छानशी कमेंट करून मला कळवायला अजिबात विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.